हॅलो, हाय, नमस्ते, welcome back to my channel. मी अंजली. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? हो, छानच असताल. मी पण छान आहे. तर इथं सकाळचा टायमिंग झाला आहे आठ साडेआठचा. आज मी जरा उशिराच उठले, थोडी तब्येत वातावरणामुळे अस्वस्थ आहे, त्याच्यामुळे उशिरा उठले. इथं बघू शकता तुम्ही, माझी छान अशी तुळस मी लावलेली आहे आणि हे आहे माझी वापरायची जागा एवढी. मला ही रूम एकदम छान लागलेली आहे आणि मस्त पण आहे. त्यानंतर इथं मी भेंडी घेतलेली होती काल, येताना ऑफिसमधून आणलेली होती. तर कुणाला मी भेंडीची भाजी करून दिलेली आहे. रातच्या पोळ्या बऱ्याचशा होत्या, काल बहिणीच्या घरी गेलेली होते, तर मग तिथनं यायला जरा उशीर झाला, तर मी जेवण करून आले तिकडनं येताना. तर मग रात्री काही जास्त काम आवरलं पण नाही आणि कालच्या पोळ्या पण बऱ्याचशा होत्या. तर मग मी त्याला भेंडी वगैरे छान करून दिली. त्यानंतर तो नाश्ता करून आता त्याच्या त्याच्या कामाला जाईल. तर बघू शकता मी इथं आंघोळीला पाणी वगैरे लावलं आहे, फक्त चहा पाणी झाली आणि तो आता जेवण करतोय. मला पहिले सर्वांना हे विचारायचं की हा शो तुमच्या घरामध्ये कोण कोण बघतं आणि कोणाकोणाला किती पसंत आहे मला कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडतो तो शो, कारण की हसायचं आणि स्वयंपाकाच्याबद्दल जे ते सांगता की हे आहे ते नाही, ते मला खूप आवडतं. बरोबर आहे का नाही? त्यानंतर आता इथे मी आंघोळ वगैरे झाली, झाडून झुडून घेतलं, घर वगैरे पुसून घेतलं. मी आता इथे मी करत आहे मेथीची भाजी मुगाची डाळ टाकून, जसं की आपण बेसिकमध्ये जशी बनवतो तशी, शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, लसण ठेचून वगैरे तशी मी साधीसुधी इथं बनवून घेतली आहे. आज थोडी तब्येतच खराब आहे, थोडी ताप आल्यासारखी आहे, तर आणि पिरियड्सचा पण वेळ जवळ आलेला आहे. तर <clears throat> झालं असं की जायचं तर शक्यतो नाही हो नाही होत चालू आहे जाणं माझं, कारण की पाळी यायची वेळ आलेली आहे आणि एकदम जर मी ऑफिसला गेले आणि तिथं जर पाळी आली ना <clears throat> तर खूप परेशानी होती. मग येणं जाणं, त्यानंतर एखादा डाग वगैरे जर पडला ते पण चांगलं वाटत नाही, कारण की ऑफिसमध्ये रस्त्याने चालताना सगळे माणसं वगैरे असतात, ते एखाद्याची नजर गेली तर बरं पण वाटत नाही. त्यासाठी म्हटलं आज बघन, गेले तर जाईन, नाही तर जाणार नाही. पण संध्याकाळी झालं असं की बहिणीने छानपैकी असं डमटवून घेतलं, तर दोन तीन तास तिने चांगलेच माझी बाहेर घातले, पण मला चांगला असा फायदा पण झाला त्याचा. तर ते तुम्हाला काय फायदा झाला बहिणीसोबत गेलेला माझा, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की नेमकी माझा फायदा काय झाला. तर आहे असं की <clears throat> तर मला एका व्हिडिओला बऱ्याचशा अशा एक व्हिडिओ होता माझा जुना, त्याला मला कमेंट होती की तुझा नवरा नाही आहे का, तुला मिस्टर नाही आहे का? तर मी आज सांगते की माझे मिस्टर आणि मी एक चौदा वर्षापासून आम्ही दोघं एकामेकापासून वेगळे राहतो आणि त्याच्या पुढची पण बरीच मोठी कहाणी आहे, पण आता मी ते सांगू शकणार नाही, ते तुम्हाला सांगेन पुढं. पण दोन्ही मुलांचा परवरिश, दोन्ही मुलांचे खर्चे, दोन्ही मुलांचं दुःख सुख, सणवार, शाळा, कॉलेज जे काही असेल फक्त मी एकटी आणि एकटी बघते. आता ठीक आहे, वर्षा दीड वर्षापासून मोठा मुलगा हाताखाली आलेला आहे, पण जसं मोठा मुलगा पाचवीला असताना मी माझ्या मिस्टरांचं घर सोडलं आहे, तर मी फिरून तिथं एकही एकदाही गेलेली नाही आहे, कशालाच मी गेले नाही. सोडलं सोडलं मी एकदा. आणि मी हे पण सांगू इच्छिते त्यांनी मला नाही सोडले, मी त्याला सोडलेलं आहे. कारण की ना बऱ्याचशा अशा गोष्टी आहे की एखाद्या व्यक्तीला जर सांगून सांगूनही ती व्यक्ती जर वारंवार ती चूक जर करत असेल ना, तर ती चूक नाही, ते मुद्दामून केल्यासारखं म्हणा म्हणायला काही हरकत नाही. आणि मी एकटी राहते तर मला याचा अजिबात मला काही गम पस्तावा नाही, कारण की मी एकटी राहते ना, अगदी मी खुश, मन समाधान आणि खूप छान राहते मी एकटी. कारण की ते सोबत राहून पण आहे ना काहीच उपयोग नव्हता आमचा. त्यासाठी मी एकटी राहायला स्वतःला खूप प्राऊड समजते आणि मी एवढं करते ना ते पण स्वतःला मी खूप प्राऊड समजते. कारण की आजकाल जे चाललं आहे ना, मी म्हणत नाही की सगळेच पुरुष सारखे आहेत बरं का, हाताचे पाची बोटं सारखे नसते, पण एखादे असे निघतेत ना की जेणेकरून त्यांना कितीही सांगा आणि कितीही बोला आणि कितीही त्यांच्यासाठी करा, कितीही त्यांना त्या गोष्टीतनं काढायचा प्रयत्न करा, पण त्यांना जर ती गोष्ट नसेलच सोडायची ना, तर ते आयुष्यातसुद्धा कधी सोडणार नाही बघा. तसंच बरंचसं माझ्यासोबत झालेलं आहे. माझ्या मिस्टरांनी हान मार, दारू पिऊन येणं, बाहेरचे नाद, असं बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टीला वैतागून मी खरंच घर सोडून दिलं होतं. असं झालं होतं आमच्यामध्ये. मुला मोठा मुलगा झाल्यानंतर, मोठा मुलगा होईपर्यंत आमच्यामध्ये सगळं चांगलं होतं. मग मोठा मुलगा झाल्यावर मी मुलाला देश दोष देत नाही, कारण की माझा मोठा मुलगा झाला म्हणून आमचं असं झालं नाही. पण व्यसन ही खूप वाईट गोष्ट आहे, कारण की एवढ्याशा व्यसनासाठी तुम्ही अख्खं तुमचे सोन्यासारखे लेकरं, बायको, संसार सोडून तुम्ही त्या व्यसनाच्या आहारी जाता आणि शेवटी त्याचे परिणाम तुम्हाला शेवटी भयानक बघायला भेटते. तसंच माझं माझ्यासोबत झालेलं आहे. माझ्या मिस्टरांना भयानक त्याचे परिणाम भोगावे लागलेले आहेत आणि त्याच्यावर बी आपण बोलूच, पण सध्या मला तरी एवढं सांगावं वाटतं. आता बरेचसे लोक असं म्हणतात की नाही, नवऱ्याचं घर मरेपर्यंत तिथंच राहावं लागतं. एकदा लग्न करून दिलं आपलं की आपण तिथनं आपली आरतीच निघली पाहिजे, लाथाबुक्क्याने का होईना तिथंच राहायला पाहिजे, कसा का असताना तो नवरा आहे, फलानं बिस्तानं. पण मी त्या गोष्टीला नाही मान्य केलं, कारण की जिथं माझ्या जीवाला सुख नाही, जिथं माझे मुलं व्यवस्थित नाही, तिथं मी राहू शकणार नाही. कारण की त्याची अवलाद असून त्यालाच एवढी काळजी नव्हती, तर मग मी तिथं राहून करणार तरी काय होते ना. आणि शेवटी किती दिवस किती दिवस त्याच गोष्टी त्याच गोष्टीला ॲडजस्ट करायचं नाही होत ना ॲडजस्ट, बरोबर आहे का नाही? मग प्रत्येक बाईची एक मर्यादा असते, एक सीमा असते. ठीक आहे, आत्ता व्यसन आहे, आज न उद्या सुटन, आज न उद्या होईल चांगला. पण तो व्यक्ती सुधारायचं नावच घेत नाही, तयारच नव्हता. तर माझं त्याच्यामध्ये चुकलं काय? घर सोडायचं कारण माझं एक होतं की तू व्यवस्थित राहा, तू कामधंदा कर, तू तुझे लेकरं बाळं बायको व्यवस्थित सांभाळ, तुझी बायको कोणाच्या दारात गेली नाही पाहिजे, तुझे लेकरं कोणाच्या दारात नाही गेले पाहिजे. म्हणजे मी इतकं इतकं ॲडजस्ट करून, इतकं मार खाऊन, इतकं सगळ्या गोष्टी करूनसुद्धा जर ती व्यक्ती सुधारायचं जर नाव घेत नव्हती, तर माझा राहून तिथं उपयोग काही नव्हता. म्हणजे जी आज मी दिसते का, तर मी तिथं दिसले नसते. एक ना एक दिवशी मी स्वतःचं काहीतरी स्वतःला संपवून घेतलं असतं. कारण की सहन करण्याची पण एक हद्द असते आणि एक मर्यादा असते.
चला हा विषय मी इथंच थांबवते. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बोलेल मी एखाद्या ब्लॉगमध्ये या विषयावर. तर इथं माझं सगळं आवरलं आहे. मी किचन पण झटकीपट आवरून घेतलेलं आहे. तर बघू शकता इथं मी लगे लगे किचन आवरून घेत असते, कारण की तेच काम घडी घडी करायचं मला पण कंटाळा येतो बघा. तर हे बघा कपडे पण धुतले, सगळं आवरलं. साई पण शाळेतनं आला, तो पण जेवला, झोपला. त्यानंतर माझं सगळं घर आवरलेलं आहे, एकदम निवांत झालेले आहे मी. बघू शकता आरशामध्ये माझा फोन आणि मी. तर चला आता या जेवायला मी तिची भाजी आणि भाकर. त्यानंतर मग पुढचा व्हिडिओ प्लीज प्लीज पहा.
अगं
तर मी कुठं आलेले आहे बघू शकता तुम्ही. माझी शॉपिंग नाही बरं का, ह्या मॅडमची शॉपिंग आहे. ती म्हणे माझ्यासोबत तू चल. तर माझं ऑफिसला जाणं तर झालं नाहीच. त्यानंतर हिने माझी इथं अख्खे तीन ते चार तास घातले. शेवटी मी खूप वैतागून गेले त्याच्यासोबत. पण काय करणार यार, बहिणी बहिणीशिवाय कोणी नाही, मी तिच्याशिवाय कोणी नाही, ती माझ्याशिवाय कोणी नाही, अशी करते. काही पण गोष्टी असू द्या, पण आम्ही दोघींना एकमेकीला छोटीशी छोटीशी गोष्टी असताना पण आम्ही दोघींना विचारूनच करतो.
मनीषा, किती हजारपर्यंत शॉपिंग आहे एकदा सांग ना. मी आता दुसऱ्या दुकानात येऊ शकणार नाही तुझ्यासोबत. हा, ही लास्ट दुकान आहे, लय दुकानात फिरवल्या तुम्हाला, नाही तर चार पाच टॉप मला पण घेऊन द्यावं लागेल.
त्यानंतर आता इथं झाले तिचे ड्रेस सिलेक्ट करणं. भावाची मुलगी आहे, तिथं फक्त तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये सोबतच असते. तर हा तिचा आहे पहिला ड्रेस, बघू शकता कसा आहे. कमेंटमध्ये सांगा पण तुम्हाला नेमकी कोणता ड्रेस आवडला. हा पण तिने एक ड्रेस घेतलेला आहे बरं का. आता ती दुसरा घालून येईन, तो पण बघा. हे बघा, हा म्हणजे डेली यूजला तिने घेतलेले आहेत आणि छान कपडे आहेत, मस्त डेली यूजला घेतले तिने. तिच्याकडं वापरायला एवढे खास कपडे नव्हते राहिले. आणि हा पण, हा फक्त सहाशे वीस रुपयाचा टॉप आहे. एक अगदी छान कपडा पण एकदम छान आहे, डिझाईन पण छान आहे आणि एकदम मस्त आहे. त्यानंतर हा हा माझा एक नंबर फेवरेट ड्रेस आहे. मी एक दिवशी घालून तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की नक्की दाखवेल. मला याच्यावरची ना एक गोष्ट लय आवडली, ओढणी मला खूप आवडली बघा. ओढणी एक नंबर होती, एक नंबर ओढणी.
हा, तर फायनली माझा यायचा फायदा झालेला आहेच. जाय जायचा माझा फायदा झालेला आहे. माझ्या प्यारी बहिणाने मला पण दोन टॉप एक लेगीज घेऊन दिलेली आहे. तुझी किती स्वतः तर कधी कधी करणार नाही. तुझी तुझी कितीची शॉपिंग झालेली आहे?
आणि जे करतं त्याला बी करू दे.
माझी अं, सात आठ साडेआठ हजाराची.
साडेआठ हजारची मला सोळाशे रुपयाचे पहिल्यांदा घेऊन दिले.
पहिल्यांदा? याच्या आधी मी घेऊन दिली होती.
किती वेळेस घेऊन दिले खरं बोला? आज पहिल्यांदा.
याच्या आधी मी किती अं, सात सात हजाराचे घेऊन दिले ना.
आता ते जुनं झालेलं ते किती वेळेस सांगशील?
हा मग अजून डबल दिवाळीला आता वापस.
आता दिवाळीला याच्याकडनं मला पाच हजार रुपयाचे कपडे बरं का, पाच हजारचे तुम्हाला दाखवून मी.
डायरेक्ट पाच हजाराचे.
विशाल, तुझ्या मम्मीने आज कपडे घेऊन दिलेले मला.
मला नाही घेऊन दिले.
साई,
पैसे नाही आहे.
आज मावशीकडून मला कपडे.
फक्त दोनशे एक्क्याण्णव रुपयाचं किती दिवसाचं म्हणतो.
कसे मारायला लागले मी कपडे आणले तर.
व्हिडिओ चालूच आहे. हा, चालू आहे.
मी कपडे आणले तर बघा हे. हा, काय पाहिजे हे? हा
हिने कपडे घेतले तर ह्याला सुद्धा ह्याला सुद्धा काही ना काही लागतं ह्याला सुद्धा.
मागे ना रे.
आज तुमच्या लेकीने मला सोळाशे रुपयाचे कपडे घेऊन दिले, ते काही नाही बोलणार. हिला पण घेतले.
मम्मी.
दोन दोन तीन तीन झाडा हे मागच्या वेळेस तेल संपलेलं आहे ते मासे.
बघा हे बघा अप्सरा. तर माझे माझे कपडे मी तुम्हाला दाखवते मी कोणते आणले तर. यांना पण आणायचे लगेच कपडे.
हे हे नाही तुम्हाला नाही माहित.
तर कुठून मागवणार आहे? आता दोन टी शर्ट मागवले होते, ते पण चांगले निघले नाही तुझे. कशाला मागवले जर चांगले निघत नाही तर?
माझा विचार तर करा कोणी.
तुझा विचार तुला पण त्या मम्मीने आता ते मॉल मधून कपडे आणले होते.
ए मम्मी, सफाई सफाई आणून किती फक्त कुर्ती आहे दोनशे रुपये.
हा? हा? माझी ही लेगीज. त्यानंतर मी साधे सुधेच घेतले वापरायला. आणि हाय विशाल आणि हाय असे दोन टॉप आणि एक लेगीज.
कपडेच घेतला.
तर चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.